डब्बे भरून ठेवलेत, हा कुठे गेलाय? काय करावं या नाम्याचं, एक वेळेला कुठला डबा पोचवत नाही नाम्या. कुठे गेलाय यो नाम्या? नाम्यालाच फोन करतो. हॅलो, हा नाम्या कुठे आहे? ये लवकर, डबे पोचवायचे.
आईला हे माझ्या मालकाचं लय अवघड आहे. नुसतं हे जनावर बघा, हे डबे बघा, 5 मिनिटं पण आराम करून देत नाही. अरे माणूस आहे का कोण आहे, जनावर आहे काय आहे? जीवाला काय आहे का नाही आराम बिराम? नुसतं हे काम कर ते काम कर, जणू 1 लाख रुपये पगार देतोय, 10,000 रुपयात घाशितोय.
कधी येतोय नाम्या?
काय मालक तुम्हाला दम नाही धीर नाही, माणूस जरासा आराम करते तर लगेच फोन 5 मिनिटात.
आराम?
मग
अरे आराम करायसाठी तुला कामावर ठेवलाय का मी? काय रे नाम्या, काल त्या शिंदे साहेबांचा फोन आला होता मला, अर्धा तास डबा तू उशिरा दिला, काय करत होतास तू?
कोणते शिंदे साहेब? दोन शिंदे साहेब, कोणते नेमकं?
अरे ते आपल्या बँकेतले.
आईला ते झालं माझ्याकडून चुकी झाली, ते डबा बदली झाला माझ्याकडून, त्यामुळे उशीर झाला.
डबा बदली कसा काय झाला? तुला पिशव्या पण वेगवेगळ्या देतो का नाही मी?
अहो, कधी कधी होतं का चूक, नाही लक्षात राहत, टेन्शन पायी.
हा,
तुमचं किटकिटच नाही माझ्या माग, म्हणून असं वाटतं तुमचं काम सोडून जावा.
यासाठी तुला 10,000 रुपये पगार मोजतो का मी?
10,000 देतात, 20,000 नाही देत. राब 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 दिसत नाही का तुम्हाला?
अरे काय एक तास सकाळी फिरायचं आणि एक तास संध्याकाळी फिरायचंय फक्त तुला.
हा तेवढंच काम आहे. ते गुराला चारा टाकणं, ते धारा काढणं, ते कोण करीत आहे? हे मका कापणं कोण करीत आहे? वरून घराचं राखण रात्र रात्र दिवस बाहेर जात तुम्ही.
काम करतो म्हणजे काय उपकार करतोस का? कसा कसा तुला 10,000 रुपये मोजून देतोय.
तेवढा मोबदला पण देतोय, तेवढं काम करीतोय मी,
म्हशीच्या धारा काढतो म्हणजे काय उपकार करतोस का माझ्यावर? तिथं 2-2 लिटर दूध पितोस, खायला कमी लागतं का तुला? 4 टाइम खातोस की.
तेवढं काम पण करतो राव मालक मी, म्हणून खातो पोटाला.
मग मी कधी बोललो का तुला एवढं खातो तेवढं खातो म्हणून?
पण हे असं ऐकून दाखवता ना चार चौघात.
चार चौघात ऐकवलंय का तुला मी आता?
चौघात ऐकवलंय का?
कोण आहे इथं? आपण दोघंच आहे ना.
बरोबर आहे तुमचंच आहे, खरं आहे.
तोंडाला तोंड लावू नकोस.
मला पण मालक तुमच्याशी वाद नाही घालायची. कसं तुम्ही माझे मालक आहेत म्हणून मला वाद नाही घालायची. काय काम आहे ते पटक्यात सांगा मला.
एक काम कर, हा डब्बा ह्या प्लेटा ह्या पिशवीत भर, आणि ह्या प्लेटा हा डब्बा ह्या पिशवीत भर.
हा हा कोणाला द्यायचंय?
हा डबा आहे ना शिंदे साहेबांना द्यायचा.
हा हा
हे कांदे त्यांना आवडतात. परत आज पिशवी बदललीस ना तर तुझं काय खरं नाही, लक्षात ठेव.
हा एकदा चूक झाली परत परत होत नाही. तुम्ही तेच लावून धरलंय का हे असं झालं आणि तसं झालं. जरा समजून घेत जा तुमच्या कामगाराला पण, गरीब कामगार आहे बिचारा.
अरे पण असंच जर साहेबांनी मला रोज रोज जर फोन केला आणि त्यांनी जर आज डबे बंद केले तर माझं कसं व्हायचं?
अहो मालक, मी जर शाळा शिकला असतो तर कशाला तुमची काम केलं असतं? तिकडे लागलो असतो कुठं बँकी बिंकीत, पोलीस बिलीस झाला असतो.
तुला माहिती आहे का आज या डब्यांच्या जीवावर मी एवढा मोठा आहे.
काय
हे वैभव साधं कमवलंय का मी?
मला माहिती आहे तुमची ना हे मेस अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
उगच म्हणत नाही गंगाराम मेसवाला.
खरंय खरंय. बरं जाऊ द्या, काय करायचं सांगा मला, कोणा कोणाला द्यायचं देतो पटापटा.
हा हे डबा भर पाहिल्या पिशवीत, या प्लेटा चमच्या भर या पिशवीत.
हा हा, ते मागचे पैसे नाही दिले तिने, काय ते काय करू मग आता?
मी त्यांना सांगितलंय ते आज पैसे देणार आहेत, पैसे संघ घेऊन ये.
मग काय असेल ते तुम्ही बोलून घ्या, परत मला बोलू नका की ते शिंदे साहेबांनी पैसे नाही दिले.
नाही नाही, शिंदे साहेब आज पैसे देतील आणि सगळं व्यवस्थित द्यायचं काय.
काहीच काळजी करू नका तुम्ही, टेन्शन अजिबात घेऊ नका.
हा डबा शिंदे साहेबांना द्यायचा, लक्षात ठेव.
हा बघ, हा शिंदे साहेब आला ना, हा पवारांना द्यायचा का?
हा त्या पवारांना दे. हा, आणि एक काम कर, तुला उशीर होतोय ना तर मग ही सायकल घे.
बरं बरं येतो. हा अरे वा, हात तर देव पावला म्हणायचं.
हा, आजपासून सायकलीवर जा डबे घेऊन.
आयला मालक, तुमच्या पायाचं पाणी धुवून पिलं तरी कमी पडन गाड्या. एवढी कामगाराची काळजी घेता, रोज पाय पाय जात होतो, आज मला चक्क सायकल दिली. लय उपकार झाले मालक तुमची गाड्या.
ती पण नवीन सायकल घेतली खास तुला आता.
माझ्यासाठी घेतली होय?
हा
अरे वा वा, एक बाप करीत नाही पोरासाठी एवढं, तेवढं मालक तुम्ही माझ्यासाठी करता राव.
जा बरं आता लवकर
आयला उगा तुमच्या बरोबर भांडत बस तुम्ही.
आणि व्यवस्थित जा आणि डबे व्यवस्थित दे बरं का.
काहीच काळजी करू नका तुम्ही,
आणि सावकाश जा,
एकदम सावकाश जातो.
गाड्या बिड्या बघून जा.
नाही नाही, आणि तेवढं ते पगार वाढवा माझा जरा, आता 10,000 लय कमी व्हायला लागलाय, महागाई वाढली.
तुला लगेच पगारच वाढवा, दुसरं काय सुचत नाही.
बरं आता कवर भानभान करीत चाललोय ना आता, जाऊ दे ना, चुकाने जाऊ द्या, नाही तिकडे धडकायचं आणि जायचं तंगडं बिंगडं मोडायचं.
हा जा लवकर, जा जा, हळू जा.
हा हळूच जातो, काळजी ना करू.
हा टाइम आउट डबे पोहोचवण्यासाठी ह्याला 4000ची सायकल घेतली मी. ह्याच्यापेक्षा एखादा जर मला चांगला कामगार भेटला ना, ह्याच्या डोंगणावरच लात मारली पाहिजे. कामगार भेटला की ह्याच्या डोंगणावरच लात मारतो.
बाई हा मधू आहे का नाही घरी काय माहिती. याची आहे बरं का ओळख भरपूर. हा लावेन मला कुठंतरी कामाला. बघते आहे का.
आज लय कटाळा आलाय. काम करायचीच इच्छा व्हायना मला काही. पाऊस लय भरून आलाय. काय करावं ना?
मधू काय करतोय?
काय ग?
अरे काम होतं.
माझ्याकडं कायच ग?
हा मला थोडं जागा दे बसायला.
बस ना.
मला कुठंतरी कामाला लावणार आहे.
तुला?
हा.
हा, काही नको चेष्टा करू.
अरे खरं बोलते, लय माझी अडचण चालू आहे बघ आता.
अचानक काय अडचण आली तुला एवढी?
तुला माहिती ना सगळं मला बघावं लागतं, भाऊ नाही मला, आई वडील म्हातारे आहेत. बघ ना तुझ्या ओळखी पाळखी जास्त आहे, लाव ना कुठंतरी मला.
तो एखादा पार्लरचा कोर्स होईल का?
नाही अरे नाही,
नाही का? हा, एखादा शिवण कामाचा
तुला माहिती मला येतं का ते?
नाही?
लय विचार करतोय बाबा तू.
मला एक सांग, तू कितवी शिकली?
अरे तुला तर माहिती 10वीच झाली माझी.
फक्त?
मग अरे भेटेल ना काही ना काही, तुझ्या एवढ्या ओळखी लावून कुठं तरी. तो वशीला चांगला आहे तुझा.
आता तू काम करू शकशील असं काहीतरी पाहतोय. नेमके तू किती शिकेले, तुला काय येतं, त्या हिशोबाने मी तुला सांगेल ना. हा.
हम्म.
बरं मला एक सांग,
काय?
तुला स्वयंपाक येतो का?
अरे मग तू माझ्या हातचा स्वयंपाक खाऊन पाय एकदा, जेवण कर.
खरंच?
समजून तुला मग सुगरण आहे मी. तू जेवलाच नाही आहे ना माझ्या हातचा?
तू कधी बोलावलंय मला?
हा ते पण खरंय. मग जेवणाचं काय रे?
जेवणाचं आहे ना, जर तुला जेवण चांगलं येत असेल ना तर मी तुला आहे ना एक ठिकाणी कामाला लावून देतो.
हम्म. हा. खरं का?
हा, त्यांचं आहे ना लय मोठं नाव आहे.
होय.
हा, तुला जर स्वयंपाक चांगलं येत असेल ना तिथे ना, आता तू जेवढी चांगली क्वालिटी देशील ना तेवढे गिऱ्हाईक वाढतील ना, तेवढं तुला पगार पण वाढवतील ते लोक.
हा. हम्म. खरं का? अरे क्वालिटीचा विषय सोड, लय भारी जेवण बनवते मी.
हा. हा, आणि तुला एक सांग का, तू जर तिथं जाऊन शिकली ना काही गोष्टी, तिथे लय प्रकारची गिऱ्हाईक येत राहत्या.
काय रे? हा. खरं काय?
हा, त्याच्यातून आहे ना तुला आहे ना पहिले पगारावर काम करायचं, पहिले कसं धंदा करते कसं नाही ते पाहून घ्यायचं त्याचं.
हा. हा. हा.
आणि त्याच्यानंतर आहे ना 6 महिन्यांनी 7 महिन्यांनी तुझं स्वतःच आहे ना तुझ्या घरीच चालू करतो धंदा. माहिती आहे का?
हे बरोबर बोलला तू मधू.
हा, पूजा मेसवाली,
दे ताळी मग.
माहिती आहे का?
चल आता कुठे मला घेऊन चल पटकन.
लगेच जायचं
मग आता का मग उशीर करतो काय? चांगलं कामाला हे कशाला, चल पटकन, उठ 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 चल.
ते आहे. पण तिथं जास्त वचवच घालू नको बरं का.
पण मी वाचवाच करते का?
नाही नाही नाही, एकदम समजून घे ते काय म्हणते आहे, हा किती देते आहे, तसं मी आहे तुला गाईड.
मग हा तू आहे ना. पण 10,000 बर का.
तुला कमीत कमी 10,000 रुपये पाहिजे का?
हा जास्त दिले तर बरं होईल, पण म्हटलं 10,000.
बरं चल जाऊन तर पाहू आपण काय ते.
चल.
हा,
हा मालक, संध्याकाळी किती डबे पाहिजे? 25. बरं बरं, किती वाजता पाठवू डबे? 8 वाजता का? हां हां, पाठवतो पाठवतो, काय काळजी करू नका. हां, पोचतील एकदम व्यवस्थित डबे पोचतील. बरं बरं, ठेवू का?
राम राम मालक.
राम राम.
नमस्कार.
नमस्कार. काय काम काढलं?
हा, गंगाराम साहेब.
हां,
अहो ही माझी मैत्रीण आहे.
मग मी काय करू?
अहो तिला काम लागत आहे, तर तुमच्या काम भेटन का?
काम लागतंय का हिला?
हा.
काम भेटेल, पण हिला काय काय येतं?
मला
तुमच्या का काय काम आहे ते आधी सांगा ना.
पोळ्या लाटता येतात का?
अहो आशा लाटते मी रपा रपा.
म्हणजे पोळ्या लाटती, भाजी वगैरे बनवता येते का?
हा. अहो अशी बनवते अशी.
चिकन,
सगळं येतं आपल्याला.
मटन,
अहो सगळं येतं.
अंडा करी वगैरे येते का?
हा मग ते पण येतं.
मच्छी फ्राय?
हा ते पण येतं.
येतं येतं.
ठीक आहे, कामाला ठेवू हिला आपण.
हम्म.
हा.
पगार आहे का नाही?
हम्म.
पगार 5000 रुपये देईन मी.
हो 5,000 नाही, 5,000त नाही परत.
हो ऐका ना, 5,000त काय होतंय? तुमच्या किती डबे एकूण?
500 डबे आहेत माझ्याकडे रोजचे.
500.
अहो 500 डबे म्हणल्यावर तुम्ही 5,000 रुपये महिना द्याल का तिला आता?
मग आता माझ्याकडे 25 बाया कामाला आहेत.
25?
हा,
आणि त्याला काय रोज आहे? त्यांना काय महिना आहे?
जवळजवळ ती माझ्याकडे 5 वर्षापासून आहेत.
हा.
आता त्यांना मी 7000 रुपये पगार देतोय.
एक एक बाई किती पोळ्या लाटे ती?
आता एक एक बाय तसं म्हणलं तर 100-100 पोळ्या लाटती.
अहो मी 200 लाटेल मग, मला 10,000 द्या.
नुसत्या पोळ्याच लाटायच्या नाहीत, भाजी सुद्धा करता आली पाहिजे.
अहो ते पण करल मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ऐका,
हा,
ही ना पोळ्या लाटायला एकदम सुपर फास्ट आहे. एका तासाला 100 पोळ्या लाटे ती.
हा मशीनपेक्षा पण सुपर फास्ट.
एका तासाला?
100 पोळ्या लाटे ती.
मग जाऊ दे, 6000 रुपये देऊन टाकतो.
हो 6 मध्ये काय होतंय? हा, अहो तुम्ही जर हिला कामावर ठेवलं ना, स्वयंपाकात एवढी हुशार आहे का तुम्हाला सांगतो.
हा,
आता तुमच्या लोक कुठून कुठून येते इथं तुमच्या जेवायला?
आपल्या नुसत्या महाराष्ट्रातली लोक येत नाहीत, बाहेरच्या देशातनं सुद्धा येतात.
मग कोणत्या देशातून?
अमेरिकेतनं सुद्धा जेवायला माणसं आपल्या इथं येतात विमानानं माझ्याकडं.
तुमच्या ग पाहिलं ना पूजा?
मग त्यांनी माझ्या हातचं जेवलं तर ते घडी घडी येतील मग.
हा, तिच्या हातचं जर ते एकदा जेवले ना
मग हा.
हा,
तर सगळ्या देशांमधून लोक इथे येतील.
अहो चपात्या तर नुसतं कापसावानी बनवते मी, माहिती का?
निस्ता कापूस.
मग
नुसता कापूस
हा,
नुसतं हातात धरलं तर गायब होत्या चपात्या माझ्या.
हातात धरल्यावर गायब होतात.
अहो म्हणजे
अहो म्हणजे एवढे नरम असतात ना, लगेच पोटात जातात.
हा, असं म्हण.
म्हणजे ऐका, तिच्या हातच्या पोळ्या अशा राहत्या ना, नुसतं तोंडात घास जरी टाकला ना चपातीचा,
हम्म. हम्म.
हा
आपोआप आहे ना त्याचं पाणी होतं.
आणि हा, आणि भाजी तर एवढी मस्त करते का लांब लांब पर्यंत भाजीचा वास जातो माहिती का?
गंगाराम भाऊ, हिच्या हातचं जेवण असं तुफान आहे ना, ही जेव्हा घरात स्वयंपाक बनवती ना, भाजी
हा,
हम्म.
बनवती ना, अख्ख्या गावामध्ये नुसता असा वास येतो ना, लोक नुसते असे वास घेत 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 तिच्या आजूबाजूला जमा होत्या.
मग मग विचार करा तुमच्या हॉटेलमध्ये किती गिऱ्हाईक येतील. तुम्ही फक्त मला 10,000 द्या आणि बाकी तुमचं तर नफा तुमचाच आहे, तोटा माझाच आहे. मी काय दिवसभर काम करणार आहे?
10,000 रुपये
मग तुमचा फायदा आहे ना.
एवढा पगार नाही देत मी कुणाला.
अहो तुम्हाला लाखोंचा फायदा होईल.
मग अहो तुम्ही 10,000 कडे बघताय.
अजून माझ्या त्या 25 बाया आहेत ना, त्यांना 10,000 रुपये पगार नाही.
मग
अहो या बा, तुम्ही हिला कामाला ठेवा, तुम्हाला आहे ना त्या 25 बायाची सुद्धा गरज नाही माहिती का?
हा
लय भारी सुग्रण आहे.
नाही, सुगरण आहे खरंय, पण माणसं माझी जेवायला लांब लांब नाही येतात.
अहो येऊ द्या ना, तुम्हाला सांगतो हिच्या हातची चव अशी ना का तुम्हाला सांगतो, हिचे सगळे नातेवाईक आहे ना स्पेशली हिच्याकडे जेवायला येते दर रविवारी, दर रविवारी येते.
हम्म.
हिच्याकडं?
मग
हा, पण आता कसं झालं माहिती का, हिच्या घरची परिस्थिती जरा लईच.
लय नाजूक आहे, आईचं दुखतंय म्हणून मी काम बघायला आली. तुमचे लय, हा मला जॉब दिला, तुमचे लय उपकार होतील बघा साहेब माझ्यावर.
म्हणजे आई आजारी आहे का तुझी?
अहो तिच्यामध्ये कला लई आहे, पण काय माहिती का घरची परिस्थिती अशी. ती मला म्हणे काम पाहिजे, मग मी म्हटलं चल मी तुला लावून देतो एका माणसाकडं.
हम्म.
तुम्ही आता एवढे प्रसिद्ध खानावळवाले.
नाही, खानावळ आपली मोठी आहे, गंगाराम खानावळ आहे आपली.
मग बघा ना साहेब तेवढं कामाचं.
पण कसं आहे, पगार ती लय म्हणती.
अहो कुठं लय म्हटले, 10,000 का लय झाले का?
8,000 रुपये देतो तिला.
हे बघा तुझे तुमचे नाही माझे नाही, 10,000 मी 15,000 घेणार होते, पण म्हणलं जाऊ द्या, 10,000 मध्ये डन करा साहेब.
नाही, तू एक काम कर, 8,000 रुपये तुला देतो आणि तू कामाला राहा. तुझं काम कसं आहे काय बघतो 2 महिने, नंतर तुला पगार वाढवतो.
हा बरं आहे, जाऊ दे, नाही त्याच्यापेक्षा आहे की नाही 8,000.
किती म्हणते फक्त?
मग आता काय करू?
हो ऐका ना, थोडं थोडे थोडे वाढवा ना जरा.
हा, आता बरेच वाढवले तरी 8,000 केले मी तिला.
अहो साहेब 8,000त काहीच यायचं नाही, माझ्या आईची गोळ्या औषध सुद्धा येणार नाही माहिती, पाय तुटलाय तिचा, ऍडमिट आहे आई.
आणि ऐका ना,
हा,
8,000 तर 8,000 घे फायनल करून. एक महिन्याचा ॲडव्हान्स द्या ना आम्हाला.
हा हा
ॲडव्हान्स का?
हा
उद्यापासून लगेच येते मी.
आता ॲडव्हान्स
हा.
हा,
नाही नाही, पहिलं तू कामावर राहा, संध्याकाळी जाताना तुला ॲडव्हान्स देतो मी.
ऐका ना, तिच्या आईचं जरा दवाखान्यात काम आहे, पैसे लागत आहे दवाखान्यामध्ये.
हम्म.
भले तुम्ही ना मग नंतर आहे ना 2-4 महिने पैसे देऊच नका.
आता 1 महिन्याचा ॲडव्हान्स द्यायचा का?
हा
हा,
पण कॅश नाही बरं का?
फोन पे करा, गुगल पे करा.
हा ऑनलाईन मी तुम्हाला नंबर देते, तेवढं द्या करून.
ठीक आहे, देतो तुला.
हा मी द्या ना, मी घेते देते तुम्हाला नंबर.
सांग तुझा फोन नंबर.
हा ना मी टाईप करून देते.
बरं कर.
हा घ्या.
हा, त्याच्यावर टाका.
8,000.
हा
हा,
बरं या. हा, हे बघ टाकले.
येऊ का?
हा, या तुम्ही मग
उद्यापासून येते मी.
सकाळी बरं का, उद्या सकाळपासून बाई पाठवून देतो मी.
हा हा 6 वाजता.
सकाळी 6 वाजता यायचं. हा, आणि एक लक्षात ठेव, अशी केस मोकळे अजिबात मला चालणार नाहीत.
का बरं?
जेवणामध्ये जर केस बिस पडली तर माझे गिराईक बंद होईल ना.
हा
बरं बरं ठीक आहे, बांधून येईन मी. येऊ का?
बरं, काय काळजी करू नका, तू म्हणाल तसं.
हा,
हा हो हो.
चला येऊ का पूजा?
या लवकर. एक बाई वाढली कामाला, बरं झालं, उद्यापासून बाई येईल कामाला. चला आपण पण बघू डबे झालेत का.